शकुंतला कुटी सदानंद आश्रम अन्नक्षेत्र सेमरी हा आश्रमामध्ये रात्री सानप महाराज ग्रुप मुक्कामी होता आणि आता इथून पुढील परिक्रमेस सुरुवात करत आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. सानप ग्रुप कल रात्रि को सिमरिया आश्रम में ठहर गए थे. बहुत अच्छा आश्रम है ये और हमारे सामने इनके संचालक खड़े हैं और हाँ?
महाराष्ट्रीयन.
महाराष्ट्रियन प्रबुद्ध जन खड़े हैं सामने. बहुत अच्छा संचालन करते हैं और सभी गांव वासियों का इसमें सहयोग है और हमारे पुणे की दीदी इसमें सहयोग करती है.
अपर्णाताई.
अपर्णा ताई इसमें सहयोग करती है और देखिए कितनी बढ़िया व्यवस्था की इन्हें. रात्रि में भोजन बहुत अच्छा प्रसादी करवाते हैं ये और जितने भी परिक्रमावासी आते हैं, उनका प्रेम से ये सेवा करते हैं. मैया से विनती है कि हमेशा ऐसे ही सेवा करते रहे और इनके जीवन में खुशियों की बरसात होती रहे. इनके घर में, इनके परिवार में, इनके व्यवसाय में हमेशा वृद्धि होती रहे. नर्मदे हर.
और एक गांव वालों के बहुत सहयोग रहता है.
गांव वालों का इसमें विशेष, गांव वालों का भी सहयोग रहता है. बोला आपने. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. खूप छान दृश्य आणि आता सानप महाराज ग्रुप पुढील परिक्रमेस सुरुवात करत आहे. शुभ सकाळ, सुप्रभात. सर्व नर्मदा माईचे जे भक्त असतील सर्वांना सानप महाराजांच्या आजच्या दिवसाच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा आणि सर्वांच्या जीवनामध्ये हा भक्तियोग प्राप्त व्हावं हीच मनोकामना. आणि ह्या सिमरिया आश्रम छानसा बघा, किती मैयाच्या अगदी किनारी सुंदर मैयाचं स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हा. छानसा हा आश्रम आपले महाराष्ट्रीयन ताई अपर्णाताई यांनी खूप सुंदर या ठिकाणी नियोजन केलं आहे, स्वतः निर्माण केलं आहे आणि गावातील लोक सर्व सहकार्य करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आपके आगे आएगा.
नर्मदे हर माई, नर्मदे.
आपके ही साथी लोग.
नर्मदे हर, नर्मदे हर. ओम मा नर्मदे हर. हर. आजचा प्रवास सिमरिया या आश्रमामधून नर्मदा माईचं दर्शन घेऊन सानप महाराज ग्रुप पुन्हा थोडंसं पाठीमागं येऊन सिमरिया गावातून पुढे बरमान घाटच्या दिशेने प्रवास चालू झालेला आहे. सकाळी 7 वाजता या ठिकाणून प्रस्थान झालेलं आहे. नर्मदे हर. आणि आजचा दिवस अशा प्रकारे मैयाच्या कृपेने सुरुवात झालेली आहे. छानसा दिवस जाणार आहेत, काही शंका नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शिमरी अशा प्रकारचं छानसं गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि गावातील सर्व या आश्रमाला खूप छानसा हातभारी लावतात, मदत करतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता सेमेरी आश्रमातून निघाल्यानंतर झरी लागली. झरीनंतर बाराह लागला. बाराहाच्या नंतर शेजारीच हे करई. आता करईच्या नंतर असे छोटे छोटे गावं येत आहेत. आणि आज दुपारी पद्मावती घाटावरती सानप महाराज ग्रुप आणि त्यानंतर एक 3-4 वाजता बर्मन घाट आणि पुढे गोरशी या ठिकाणी मुक्कामाला जाईल असं नियोजन तर आहे. काय होईल ते. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आजचा प्रवास, दिनचर्या चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे. छानशी मैयाच्या कृपेने पूर्णतेच्या मार्गाने दिशेने परिक्रमा चालू आहे. छान प्रवास, दर दिवसचा आलेला दिवस अगदी उत्साहभरं वातावरण आनंद घेऊन येतो आणि परिक्रमेचा आनंद काही वेगळाच आहे. नर्मदे हर. आजचं थोडंसं वातावरण ढगाळ आहे. सूर्यनारायण भगवंताचं कधीमधी दर्शन होतं आहे. छान प्रवास, थंडी गुलाबी, कारण आभाळ असल्यामुळे थोडी कमी आहे. नर्मदे हर. आणि सानप महाराज ग्रुप खूप छान परिक्रमित आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. करायच्या नंतर पगदंडीने सानप महाराज ग्रुप पुढे छतरपूर या गावाकडे निघालेला आहे. अनेक असे पाऊल खुणा लागतात, संभ्रम निर्माण होतो की कुठल्या दिशेने जावं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. अशा प्रकारचा आवाज द्यायचा आणि चला, कुणीतरी मैयाच्या असणाऱ्या आदेशामुळे कुणीतरी येऊन भेटतं. नर्मदे हर, नर्मदे हर. चलो सानप महाराज ग्रुप, चलो. नर्मदे हर.
देखो, कोई इंसान भी नहीं दिख रहा इधर.
नर्मदे हर.
इससे रास्ता पूछ लें.
हर. अभी छतरपूर, या छतरपूर गावामधून, छतरपूर, अच्छा, हे छतरपूर गावामधून सानप महाराज ग्रुप आता पुढील परिक्रमेवर चाललेला आहे आणि बरमान घाट या ठिकाणावरून साधारणतः 18-19 किलोमीटर राहतो. नर्मदे हर. यांना विचारलं ह्या लोकांना प्रॉपर की 8-9 किलोमीटर म्हणतात, कारण किलोमीटर त्यांची गाठ भेटत पडलेली नसते. नर्मदे हर. असे हे अनुभव या ठिकाणी येत असतात. आता पुढे पद्मावती घाटावरती शक्यतो दुपारची प्रसादी होईल आणि एक 3-4 वाजता बर्मन घाटावरती जाऊया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा छानसा कधी पगदंडी, कधी डांबर रोड असा हा प्रवास चालू आहे मैयाचा. यात्रा खूप मोठी असल्यामुळे फार काही चिंता करायची नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर करते करते चलते रहो. नर्मदे हर. छतरपूरवरून पद्मावती घाट, पद्मघाट आणि त्यानंतर बर्मन घाटावरती जाण्यासाठी हा रस्ता सांगितलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप या रस्त्याने पुढे चाललेला आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचे काही पगदंडी बी घेऊ रस्त्यामध्ये चालावं लागतात, कारण थोडासा शॉर्टकट होतो. गाडीवर असल्यानंतर रस्ता चांगला पाहिजे, मग भले लांबून असला तरी चालतो, परंतु परिक्रमावासियांना रस्ता कसा असला तरी चालेल, पण कमीत कमी अंतर पाहिजे, म्हणून अशा पगदंडी आम्ही निवडतो. नर्मदे हर, नर्मदे हर.
हा पदम घाट, ही समोर मैया आणि आता पदम घाटावरती आहे सानप महाराज ग्रुप दुपारच्या भोजन व्यवस्थेसाठी आलेले आहेत. हे नवीन हे बांधकाम चालू आहे भरपूर. या ठिकाणी भरपूर काही सुविधा आहेत आणि सर्वात महत्त्वाचं आपले महाराष्ट्रीयन पुण्यावाले असतील, औरंगाबादवाले असतील, या ठिकाणी साधारणतः एक 3-4 वर्षापासून सेवा देत आहेत. तर सानप महाराज दोन्ही तिन्ही वर्षामध्ये इथं आलेले आहेत. त्याच्यामुळे छानसं राहण्याचं, भोजन प्रसादीचं, मैयाचं दर्शन अशा प्रकारे छान ठिकाणी घडत आहे. अगदी सुंदर असं ठिकाण, रमणीय ठिकाण, निसर्गाच्या सानिध्यामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. जय हो भोले बाबा की. नर्मदे हर. खूप छानसा आश्रम आहे. बाबांच्या आकारासारखा भोले बाबा या ठिकाणी मंदिर बनवलेलं आहे. जय हो भोले बाबा की. पद्मावती घाट, नर्मदे हर. पार्वती वल्लभ सदा शिवा, नमो नर्मदा माई देवा, पार्वती वल्लभ सदा शिवा. छान वाटतं, अतिशय आनंद वाटतो या पद्मावती घाटावरती आल्यानंतर. नर्मदे हर, नर्मदे हर.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम.
श्रीराम महाराज बसा.
हा बसलो ना.
जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. नर्मदे राम जय राम जय जय राम.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आपण सध्या पदम या आश्रमात आहोत, पदम घाट आश्रमामध्ये. आणि थांबा, मी सांगतो सांगतो. तेंडुखेडा, जिल्हा नरसिंहपूर जवळ आहे. आपल्या आश्रमामध्ये परिक्रमावासींना सेवा देण्याकरता सध्या आम्ही 3 सेवेकरी आहोत. या मानसी कुलकर्णी मैया, हे राजेंद्र केंडे आमचे बालपणीचे मित्र आहेत. आमच्या तिघांचा एक ग्रुप आहे. परिक्रमावासींना भोजन प्रसादी, सकाळचा चहा देणे, बालभोग देणे ही कामं आमच्याकडे आहेत. त्याप्रमाणे आसपासचा परिसर स्वच्छ करणे हे सुद्धा आमचं एक महत्त्वाचं काम आहे.
बाकी मग अजून ज्याप्रमाणे परिक्रमावासियांच्या गरजा असतील त्याप्रमाणे आम्ही.
आणि सुंदर महाराष्ट्रीयन भोजन तुम्ही देताय.
हां, हे बोलतील काही राजेंद्र केंद्रे त्यांचं मत देतील.
<laughs> छानपैकी.
त्यावर आपण सध्या उत्तर तटावर आहोत. उत्तर तटावर ते एक गोपद्म आहे खाली, तर त्या गोपद्मामुळे या गावाचं नाव पद्म पडलं असं एक धार्मिक भावना, लोकांची श्रद्धा आहे.
अच्छा, गोपद्मा म्हणजे तिथला काय विषय?
गाईचं खूर आहे तिथे एक.
हां, म्हणजे एक त्याला काही पौराणिक कथा आहे का?
कथा अशी नाही आहे आमच्याकडे, तसं हे कुठे उल्लेख सापडले नाही आम्हाला त्याचा. पण गावकरी सांगतात किंवा ह्याच्या आधी जे संत रामदासजी महाराज होते त्यांनी आम्हाला तेच सांगितलं आहे. जेव्हापासून आपण आश्रम चालवतो ते आता शांत झाले, ते आता नाही तिथे. सध्या ते आद्य शंकराचार्य
काय त्यांचं नाव नाही.
आद्य शंकराचार्य काय त्यांचं नाव, नारायणानंदजी महाराज यांच्याबरोबर आपला आश्रम चालतो. आणि आमच्या ह्यांचं महाराजांचं नाव, त्यांचं नाव नाही.
चालवत आहे.
गेले 6 वर्षापासून आपला हा कार्यक्रम चालू आहे.
6 वर्षापासून. मी 3 वर्षापासून अनुभवतोय. आता हा तुमचा ग्रुप आहे, किती लोकांचा?
साधारण एक 80 लोकांचा ग्रुप आहे आमचा.
80 लोकांचा. त्या माध्यमातून तुम्ही सर्व इथं लागणारा जे काही आर्थिक बोजा असेल, शारीरिक श्रम असतील, कष्ट, सर्व काही या ठिकाणी स्वच्छता असेल परिश्रमाची.
दान दान म्हणून आपल्याला सगळं म्हणजे आम्ही जरी दिलं तरी ते दानच असतं. म्हणजे आम्ही आश्रमाकडे किंवा परिक्रमाचं काही करतोय असा विषय काही नाही.
हो हो अच्छा अच्छा. आणि
म्हणजे कुणीही दान देऊ शकतो याच्यात, पण आम्ही कोणाकडे दान मागायला गेलो नाही आजपर्यंत. लोक स्वतःच्या हेतूने दान देतात आपल्याला.
वा वा, छान छान.
इथे दर मैया जयंतीला म्हणजे रथसप्तमीला एक मोठा भंडारा कार्यक्रम असतो.
पण तो गावाकडचा असतो, समितीचा असतो.
समितीचा असतो, समिती आहे इथे, त्यांच्या परवानगीने आपण हे सगळं काम करतो आहे.
चला ठीक आहे. नर्मदे
मूळ वास्तू ही गावाची आहे. आपण ही सेवा देतो.
हा, 6 वर्षापासून. साधारणतः किती वर्ष चालती, म्हणजे किती महिने चालती सेवा आपली?
4 महिने चालते.
जोपर्यंत तुमची परिक्रमा चालू आहे तोपर्यंत सेवा चाललेली असते. पुण्यामधला किंवा पुण्याच्या परिसरात महाराष्ट्रामधला जो ग्रुप आहे हा सगळा ग्रुप स्वतःच्या उत्पन्नातून काही हिस्सा महिन्याला काढून वर्षभर जमा करतात पैसे आणि त्या पैशातून अशा प्रकारचे आश्रम चालवतात.
वा वा, भरपूर ठिकाणी मयाच्या किनारी आश्रम मला पाहण्यास मिळाले.
चातुर्मास.
आणि
आता दुसरी अजून एक इथे आश्रमांमध्ये चातुर्मास मध्ये लोक थांबू शकतात इथे येऊन.
हो हो
आणि ते सुद्धा साधक इथे येऊन थांबू शकतात. फक्त त्यावेळेस सेवा देणारे कोणी नसतात इथे उपलब्ध.
हा, त्याने
त्यावेळेस ते काय करू शकतात तर स्वतःच्या हाताने त्यांना सीधा इथे बाकीचे उपलब्ध आहेत सगळ्या गोष्टी, म्हणजे गॅस स्टोव वगैरे सगळं उपलब्ध आहे. आपल्या आपल्या हाताने ते चातुर्मासाचे काढू शकतात. हाताने भोजन प्रसादी स्वतः करून ते दररोजचा कार्यक्रम त्यांचा साधनेसहित करू शकतात.
बरोबर हो हो चालेल चालेल, ठीक आहे.
नर्मदे तटावरती.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अशा प्रकारचा छान हा पदम घाट आहे आणि सुंदर आपले पुणेकर मंडळी या ठिकाणी सेवा देत आहेत.
आनंदाने सेवा देतात.
सर्वांना सानप महाराज ग्रुप या ठिकाणी धन्यवाद देत आहे. अशीच परिक्रमा सेवा तुमच्या हातून घडत राहो आणि उदंड आयुष्य तुम्हाला लाभो आणि शारीरिक सुख बी लाभो, कारण ते परिक्रमावासियांच्या सेवेसाठी गरज आहे. म्हणून अशीच सेवा अथंग घडो हीच सानप महाराज मैयाच्या चरणी प्रार्थना.
मैयाचीच कृपा आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि मात नर्मदे. ब्राह्मण घाटावरती सानप महाराज ग्रुप आलेला आहे आणि आता समोरील उत्तर तटावरती जय बजरंग बली हनुमानजी आणि नमामि मात नर्मदे सुंदर मंदिर. आता या ठिकाणाहून उत्तर तटाहून दक्षिण तटाचा फोटो घेतलेला आहे. आणि आता या ठिकाणी आज नर्मदा जयंती आहे असं कळतं आहे, म्हणून आज या ठिकाणी ब्रह्मदेवाने जी काही हजारो वर्ष तपसाधना केली या असणाऱ्या ब्रह्मघाटावरती आज सानप महाराज ग्रुपी स्नान संध्या करून पुढे परिक्रमेत आगमन करणार आहेत, प्रस्थान करणार आहेत. नर्मदे हर, हे मा नर्मदे हर, मात नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा ब्रह्म. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ये हमारे दीनदयाल जी नहा रहे आज नर्मदा मैया में ब्रह्मांड घाटावरती. नर्मदे नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर. सानप ग्रुप अभी ब्रह्मांड घाट पहुंच गए, जहां ब्रह्मा जी ने बहुत कठोर तप किया था.
अभी हमारा भी कठोर हो रहा है ठंडे पानी में.
अभी गुरुदेव नर्मदा जी के जल में स्नान कर रहे हैं. आज बड़ा सौभाग्य प्राप्त हुआ है, नर्मदा मैया ने हमें भी बुलाया अपने आंचल में. मैया की परिक्रमा में गुरुदेव स्नान कर रहे हैं. नर्मदे हर. मैया पाप धोती है, हमारे भी पाप धोए मैया. नर्मदे हर, नर्मदे हर,
हर हर महादेव,
हर हर महादेव. नर्मदे हर.
बोलिए बोलिए मैंने नर्मदे हर, मैं नर्मदे हर,
हर हर नर्मदे.
ओम मा नर्मदे हर. हाँ, इधर ले. नर्मदे हर. सूर्यनारायण भगवान की
जय हो.
गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी सरस्वती नमो नमः. ओम गुरु ब्रह्मा.
नमो नमो नमः. ओम सूर्यनारायण नमो नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमो. ओम कृष्णार्पणमस्तु. हर. ब्राह्मण घाटावरती स्नान करून सानप महाराज ग्रुपने आता मैयाला नारियल आणि चुनरी भेट केलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. आता स्नान झाल्यानंतर दीपदान, नारियल दान और मैया को चुनरी दान अभी सानप महाराज ग्रुप कर रहा है. नर्मदे हर, नर्मदे हर. दीपदान करने का बहुत बड़ा महत्व बताया गया है. अभी 11 दीप का यहाँ दान हो रहा है. नर्मदे हर, नर्मदे.
इतिहासों में कहा गया है कि दीपदान नर्मदा जी में करने से बहुत सारे पाप धुल जाते हैं. शायद तक गुरुजी ने कोई पाप तो नहीं किए, फिर भी ये दीपदान कर रहे हैं. आज 11 दियों का दीपदान नहाने के बाद मैया नर्मदा इनकी मनोकामनाएं पूर्ण करे.
नर्मदे.
दीपदान किया 11 दियों का. हे नर्मदा मैया, हमारे दीपदान को स्वीकार करें. नर्मदे हर.
नर्मदे हर.
दिए जा रहे हैं मैया के पास.
धूपम दीपम समर्पयामि. माँ सूर्यनारायण भगवान की जय.
जय हो. नर्मदे हर.
आज ब्राह्मण घाटावरती स्नान संध्या आटपून पूजापाठ करून सानप महाराज ग्रुप त्या स्थानावरून पुढील गुरशी या बाजूने प्रस्थान केलेलं आहे आणि आता सूर्यनारायण भगवान या ठिकाणी अस्तीला गेले आहे. अशा प्रकारचा हा सुंदर आजचा प्रवास सानप महाराज ग्रुपचा गुरशीच्या दिशेने चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि ब्राह्मण घाटावरती बी छान पूजापाठ, स्नान संध्या झाले, आनंद वाटला, थकवा जातो मैयामध्ये गेल्यानंतर. नर्मदे हर, नर्मदे हर. शुभरात्री.